पुण्यात कालपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे आणि त्याचाच कुठेतरी परिणाम आपल्याला पाहायला भेटत आहे की झाडं खाली पडलेले आहेत. पाहू शकतो हे खूप मोठं झाड खाली पडलं आहे. डायरेक्ट एक गाडीच त्याच्या खाली चेपलेली आहे.
पडलं का असं?
पुढील तीन दिवस पण मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली गेलेली आहे. त्यामुळे सर्व पुणेकरांना एकच सांगेल की आपल्या गाड्या झाडाखाली लावू नका.
किती मोठं झाड पडलं खाली.
कधीही झाडं पडतील, विजा पडत आहेत, त्याप्रमाणे झाडंही खाली पडत राहतील आणि तुमच्या गाड्या चेपत राहतील. त्यामुळे गाड्या आपल्या सुरक्षित ठिकाणी लावा. पाहू शकतो या गाडीचं किती नुकसान झालं आहे. आपण अल्टो गाडी आहे, पूर्णपणे ती चेपलेली आहे, काचा फुटलेल्या आहेत.
याला गाडी चेंबली.
झाडाखाली लावल्यामुळे खूपच मोठं नुकसान ह्या गाडी मालकाचं झाल्याचं पाहायला भेटत आहे. त्याच्याकडे इन्शुरन्स असेल तर त्याला फायदा होईल, नाहीतर खूप मोठा तोटा त्याला सहन करावा लागेल.